काय काढलंय पसारा? Dear Shiv, happy birthday to you. असं काढलं तू? त्यांच्यासारखा खेळ काढला होय शिव? त्यांच्यासारखा काढतोय, दीदी सारखा.
Wow, rất đẹp.
बघ, बर्थडे त्यांचा, बघ बघ.
À, wow.
हम्म. हम्म. केवढा खेळ काढलाय. होय शिव, ए शिव. हनुमान कुठे? हनुमान. रिंग कुठे? रिंग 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 कुठे? रिंग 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 दिसली काय? कुठे मग सांग. नाही, ते पॉकेट आहे, तुझ्या बाजूला आहे. बांगडी कुठे? बांगडी दिसली. बॉटल बॉटल कुठे? व्यवस्थित हात लावून दाखवायचा, हात लावून दाखवायचा. दिसली. अरे वा, छान छान. दे खाली बसा. आता ट्यूब कुठे? ट्यूब ते फिरवायचं, ते फिरवायची ट्यूब कुठे? कलर कलरची. ते नाही रे बेटा. हॉर्स कुठे बरं? हॉर्स कुठे? हॉर्स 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 दाखव मला. केवढा पसारा काढून ठेवला रे तू, केवढा पसारा काढून ठेवला. हॉर्स कुठे दाखव ना, दाखव. हा बस खाली. ओ आता आता मला दाखव, स्पून कुठे आहे? स्पून, चम्मच कुठे आहे? रिंग शोध, रिंग. रिंग कुठे? रिंग, शिवची रिंग कुठे? हो हो, तिकडे चमचा दे मला. वा.